नमस्कार, सोनाली's किचन आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त कांदा भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तरी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर मंडळी, पावसाळ्याचे सीझन चालू आहे, तर त्यासाठी कुरकुरीत गरमागरम कांदा भजी तर व्हायलाच पाहिजे. तर कांदा भजी बनवण्यासाठी इथे 7 ते 8 कांदे लागतील. त्यानंतर लागेल ते म्हणजे बेसन पीठ. त्यानंतर 2 ते 2.5 चमचे बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळद लागेल. त्यानंतर अर्धा ते 1 चमचा ओवा. त्यानंतर लागेल ती कोथिंबीर. कोथिंबीरीमुळे काय होतं, फ्लेवरसुद्धा अजूनच छान लागतो भज्यांचा, त्यासाठी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठसुद्धा लागेल. आता आपण एक एक करून काय करणार आहे, हे जे कांदे घेतलेले होते ना, तर त्याच्या साली काढून घेणार आहेत, जेणेकरून काय होईल, आपण पटपट कांदे आपल्याला चिरता येतील सलग. नाहीतर काय होतं, एक कांदा घ्यायचा, तो चिरायचा, परत दुसरा त्याची सालं काढायची, परत तो चिरायचा, मग त्याला खूप वेळ जातो. त्यामुळे अशा पद्धतीने एकदम कांद्याची सालं काढून घेतली आणि मग चिरलं तर पटापट होऊन जातं. तर तुम्ही पाहू शकता अगदी बारीक बारीकच आपल्याला फोडी करायच्या आहेत, जेणेकरून जे कांदा आहे ना तो छान असा तळला जातो आतनं. जर मोठ्या केल्या तर तळायला थोडा वेळ लागतो, कधी कधी काय होतं कचकच करतो कांदा, तर भजीसुद्धा चांगली लागत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने कांदा मोकळा करून घ्यायचा आहे. कांदा मोकळा झाल्याच्या नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मिठामुळे काय होतं, कांद्याला छान असं पाणी सुटायला मदत होते. त्यानंतर गरजेनुसार बेसन पीठ घालूयात. त्यानंतर 2 ते 2.5 चमचे बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता आवडीनुसार. त्यानंतर अर्धा चमचा हळद, त्यानंतर ओवा इथे घालूयात. ओव्यामुळे सुद्धा छान भज्यांना टेस्ट येते, म्हणून ओवा इथे अर्धा ते 1 चमचा ओवा घालूयात. त्यानंतर लागेल ती कोथिंबीर. कोथिंबीरीमुळे सुद्धा छान फ्लेवर येतो. कोथिंबीर नसेल धना पावडर घातली तरी सुद्धा चालेल. तर हे सगळे जिन्नस आपल्याला असं एकजीव करून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं, कांद्यालाही छान असं पाणी सुटतं आणि त्यामध्येच आपल्याला हे भज्यांचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा पाणी वापरायचं नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता भज्यांसाठीचं जे पीठ आहे ना हे तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये पुन्हा एकदा थोडीशी कोथिंबीर घालूयात. कोथिंबीरीमुळे भज्यांना अजूनच छान चव येते आणि दिसतातही छान आणि लागतातही छान, म्हणून इथे कोथिंबीर वापरलेली आहे. त्यानंतर इथे एक स्टेप झाली म्हणजे भज्यांचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. दुसरी स्टेप म्हणजे काय, तर आपल्याला तेल तापवायचं आहे. तेल कसं तापलेलं असावं, खूपही गरम नसावं, खूप कमी नसावं, नेहमी मध्यम गरम असावं. तर ते कसं चेक करायचं आपल्याला, पिठाचा एक गोळा सोडायचा आहे. हळूहळू वरती आला तर समजायचं आपलं तेल आहे ना हे परफेक्ट तापलेलं आहे. तर त्यानंतर आपण अशा पद्धतीने भजी सोडायला घ्यायचे आहेत. भजी सोडताना सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, भजी ही नेहमी कढईमध्ये तेलामध्ये मावतील एवढीच एका वेळी सोडायची आहेत, नाहीतर काय होतं कधी कधी तेल कमी पडतं, भजी खूप होतात, मग अशा वेळी त्यांना जागाच उरत नाही ना तळण्यासाठी, तर मग ते कच्ची राहू शकतात आणि ते अजिबात परफेक्ट होणार नाही. त्यामुळे ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, भजी ही एका वेळी जेवढी बसतील तेलामध्ये म्हणजे बुडतील एवढी सोडायची आहेत, एका वेळी खूप सोडायची नाही. दुसरी गोष्ट म्हणजे लगेचच हलवायचं नाही, म्हणजे झाऱ्याने आपण लगेच हलवतो ते लगेच हलवायचं नाही. भज्यांनी छान असा आकार धरला अशा पद्धतीने की मगच असं हलवायचं आहे, म्हणजे जेणेकरून ती छान अशी तळली जातील. एक दोन एक दोन सेकंदांना आपण अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे, जेणेकरून भजी सगळीकडनं छान अशी तळली जातील. तर मंडळी, माझा तुम्हाला असा प्रश्न आहे की भज्यांना सुद्धा सीझन असतो का हो? तर माझ्या म्हणण्यानुसार तर अजिबात नाही, भज्यांना असा काही सीझन नसतो. पण पावसाळ्यामध्ये काय होतं, ही भजी जरा जास्तच चालतात. त्याचं कारण पण असं आहे की वातावरणसुद्धा तसं थंड झालेलं असतं आणि त्यामुळे आपल्याला तसे गरम गरम खायची इच्छा होते ना, गरमागरम काहीतरी. मग गरमागरम चहा आणि गरमागरम कांदा भजी किंवा बटाटा भजी खायची खूप इच्छा होते, म्हणून आपण ही पावसाळ्यामध्ये जरा जास्तच करतो, म्हणून मीही करून दाखवलीत आज तुम्हाला. तर इथे पहा, आपली ही भजी मस्त कुरकुरीत भजी इथे तयार झालेली आहेत. आता तेल पूर्णपणे आपल्याला निथळू द्यायचं आहे आणि काढून घ्यायचे. तर मंडळी, पहिल्यांदा म्हणजे सुरुवातीला आपण हातानेच भजी सोडली होती तेलामध्ये आणि आता चमच्याच्या साहाय्याने मी दाखवत आहे. तर चमच्यामध्येच थोडंसं पीठ आपण थोडं थोडं घ्यायचं आहे आणि वन बाय वन आपण तेलामध्ये भजी सोडायचे आहेत. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तेलापेक्षा जास्त भजी नसावी, तेलामध्ये बुडतील एवढीच आपल्याला एका वेळी भजी सोडायची आहेत. मगाशी सांगितलं की जेणेकरून काय होतं, जेणेकरून की ती भजी मग ती व्यवस्थित तळली जात नाही, त्याच्यामुळे जेवढी कढईमध्ये मावतील एवढीच आपल्याला भजी सोडायची आहेत. तर अशा पद्धतीने पहा, वन बाय वन आपण भजी सोडलेली आहेत. लगेचच हलवायचं नाही, भज्यांनी आकार धरला की मगच आपण ही भजी असं हलवायची आहेत आणि एक दोन एक दोन मिनिटांनी म्हणजे एक दोन एक दोन सेकंदाने आपण ही हलवायची आणि छान अशी तळून घ्यायची आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता भज्यांचा छान असा कलर चेंज झालेला आहे आणि पूर्णपणे भजी तयार झालेली आहेत आणि ती काढून घ्यायचे, तेल पूर्णपणे निथळू द्यायचे आणि काढून घ्यायचे. छान अशी कुरकुरीत भजी आपली इथे तयार झालेली आहे. तर मंडळी, गरमागरम कुरकुरीत कांदा भजी आणि धोधो पावसाच्या वातावरणात खायला काय मजा येते ना, नक्कीच मला कमेंट करून सांगा आजची भजी कशी झाली. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद.